राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि ईव्हीएमचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून इंडिया आघाडीची विषयपत्रिका जाहीर, एकजुटीचा निर्धार. मराठ्यांचा विश्वासघात करणाऱ्यांना धडा शिकवणार, मनोज जरांगे आक्रमक, 24 मार्चला आंदोलनाची दिशा ठरवणार. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम निवडणूक प्रचाराचे प्रमुख अस्त्र, इन्फ्लुएन्सर्स, यूट्यूबर प्रचाराचे सारथी, मतदार खेचण्यासाठी नेते सोशल मीडियावर सक्रिय. जुन्या वाहनांनाही सुरक्षिततेसाठी आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट मिळणार, चोरीसह खोट्या नंबर प्लेटच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सरकारचा निर्णय. आमची लढाई शक्तीविरोधात, राहुल गांधी यांनी फुंकले रणशिंग, निवडणूक रोख्यांवरही केली टीका. QR code अर्थात ऑनलाईनने पैसे देऊन एसटी प्रवासात काढा तिकीट, डिजिटल व्यवहाराला पसंती, चिल्लरची कटकट मिटली. नवीन तांदूळ बाजारात, कोलम आता 60 रुपये प्रति किलो, लग्नसराई सणामुळे तांदळाला वाढते मागणी. फसविणाऱ्यांना मतदानाद्वारे बाहेर करा, शरद पवार यांचे भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोप सभेत आवाहन. रिलायन्स जिओच्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी, जिओ देणार एअरटेलला टक्कर, 100 रुपयात मिळणार अनलिमिटेड डाटा. शरद पवारांचे फोटो वापरणार नाही, अजित पवार गटाचे कोर्टात प्रतिज्ञापत्र. पवार काका पुतण्यात महायुद्ध, नणंद भावजय यांच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष. मदर डेअरी उभारणार 2 नवे प्रोसेसिंग प्लांट, खर्च करणार तब्बल 650 कोटी रुपये. महाविकास आघाडीत ठाकरेच मोठा भाऊ, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, ठाकरे 22, काँग्रेस 16 तर पवार गटाला 10 जागा. उस्म्यामध्ये ढगाळ वातावरणाची भर, घराबाहेर पडताना नागरिकांना विशेष काळजी घेण्याचे हवामान विभागाचे आवाहन. महाराष्ट्रातील राजकारणातलं सर्वात मोठं विधान, मी पुन्हा आलो, 2 पक्ष फोडून आलो, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे विधान चर्चेत. ठाकरे गटाला पुन्हा धक्का, आमदार पाडवी शिंदे गटात शिवसैनिकच नाहीत ती शिवसेना कशी, मुख्यमंत्री शिंदे यांचा सवाल. आता राज्यातील प्रत्येक शाळेत गाजणार राष्ट्रगीतासोबतच जय जय महाराष्ट्र माझा नवीन गीत, राज्य सरकारने काढले आदेश. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.